चक्क कोरा अर्ज, त्यावर अडीच कोटींचं कर्ज, ना जामीनदार ना तारण, कर्ज दिलंच कसं विनाकारण? पाहूयात समर्थ सहकारी बँकेचा अनाकलनीय कारभार. सोलापूरकर हो नमस्कार. गेल्या सात ऑक्टोबर रोजी दिवस अखेर भारतीय रिझर्व्ह बँकेनं सोलापूरकरांच्या हक्काच्या समर्थ सहकारी बँकेवर बंधनं घातली आणि दुसऱ्या दिवसापासून बँकेतील सर्व व्यवहारांना टाळं लागलं. आपल्या स्वतःच्या हक्काच्या खात्यावर असलेला एकही पैसा काढता येईना. समर्थ बँकेवर ही वेळ का आली याची कारण मीमांसा गेल्या आठ ऑक्टोबरपासून आपण आपल्या हक्काच्या IN SOLAPUR NEWS चॅनलवरून पाहत आहात. या बँकेतील संचालकांनी कर्ज वाटपात केलेले एक एक पराक्रम पाहून सोलापूरकरांचं डोकं अक्षरशः चक्रावून गेलं. सोलापूरकरांना जशी समर्थ बँक आपली वाटते तशी ती संचालकांना आपली कधीच वाटली नाही. समर्थ बँक म्हणजे आपली जहागीरदारी आहे असंच संचालकांना वाटलं. म्हणूनच त्यांनी मन मानेल त्या पद्धतीनं बँकेतील पैसा स्वतःचा आहे असं समजून वाटेल त्याच्यावर दौलत जादा करून टाकली. यात बँकेचं तर दिवाळं निघालंच, पण सोलापूरकर आज अक्षरशः रस्त्यावर आला. पै पै करून बँकेत पैसा ठेवला आणि संचालकांनी तो नको त्या पद्धतीनं, नको त्या लोकांना, नको तसा वाटून टाकला. यात सोलापूरकरांची वाट लागली. जगातील कोणत्याही बँकेत कर्ज वाटप करताना कधीच घडला नसेल असा प्रकार आपल्या समर्थ बँकेत संचालक मंडळानं घडवून आणला. केलं काय ते पहा. कर्ज छोटं असो की मोठं, कर्ज हे कर्जच असतं. ते कर्ज देत असताना नियमानुसार आवश्यक असणारी एक ना एक कागदपत्र घेतली जातात. प्रत्येक अटीचं आणि नियमांचं काटेकोरपणे पालन केलं जातं. एखादा जरी कागद कमी असेल तरी कर्ज प्रकरण पुढे सरकत नाही आणि असा एखादा जरी कागद कर्जदाराकडून शेवटपर्यंत दिला गेला नाही तर ते कर्ज प्रकरण नामंजूर केलं जातं. आता समर्थ बँकेच्या संचालकांनी कर्ज मंजुरीची ही संपूर्ण प्रक्रियाच धाब्यावर बसून एक कर्ज प्रकरण मंजूर केलं. ते कसं ते डोळे उघडे ठेवून पहा. एखाद्याला कर्ज हवं असेल त्यासाठी बँकेकडे रीतसर अर्ज करावा लागतो, म्हणजे हा अर्ज पूर्णपणे भरून द्यावा लागतो. त्यात विचारलेली संपूर्ण माहिती भरावी लागते. कर्ज मागणी अर्जातील एखादा कॉलम जरी रिकामा असेल तर तो अर्ज अपूर्ण समजला जातो आणि अशा अपूर्ण अर्जाचा सकारात्मक विचार केला जात नाही, म्हणजेच तो अर्ज फेटाळला जातो.
इथं समर्थच्या समर्थ संचालकांनी चक्क कोऱ्या अर्जावर कर्ज मंजूर केलंय. तेही थोडं थोडकं नव्हे तर तब्बल अडीच कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलंय. आहे की नाही पराक्रम? जगाच्या पाठीवरील कोणती तरी बँक कोऱ्या मागणी अर्जावर कर्ज देईल का? पण आपल्या समर्थ बँकेच्या संचालकांनी खरोखरच कोऱ्या अर्जावर अडीच कोटींचं कर्ज दिलंय. हे कर्ज कसं दिलंय ते पहा. कर्जदाराचं नाव जोशी जयेश अरविंद, कर्जाचा प्रकार टर्म लोन, अकाउंट नंबर एकशे पंधरा, मंजूर रक्कम अडीच कोटी, तारण नाही. हे कर्ज आहे पुण्यातलं. या कर्जाचं जेव्हा ऑडिट झालं तेव्हा या कर्जाची फाईल पाहून ऑडिटर महोदयांच्या डोक्यातील मेंदूच्या चिंधड्या झाल्या असतील. या ऑडिटर महोदयांनी आपल्या ऑडिट रिपोर्टमध्ये या कर्ज प्रकरणावर आक्षेप नोंदवलेत. ते आक्षेप काय आहेत ते सुद्धा पहा. No security is obtained for loan, no guarantor is obtained for loan, loan application is blank. मुळात कर्ज मागणीचा अर्जच कोरा आहे. हा अर्ज कर्ज मंजूर करणाऱ्या बड्या बड्या संचालकांना दिसलाच कसा नाही? कोरा अर्ज मंजूर केलाच कसा? कर्ज मंजुरीसाठी घेतलेल्या संचालकांच्या सभेतील उपस्थित सर्व संचालक त्यावेळी खरोखरच शुद्धीत होते का? आणि ते खरोखरच शुद्धीवर असतील तर मग असा भोंगळ कारभार बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांना त्यांच्या चष्म्यातून दिसलाच कसा नाही? अत्रे साहेब डोळस आहेत, ते स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहेत, त्यामुळं कर्ज प्रकरणातला प्रत्येक कागद वाचण्याची वेगळी दृष्टी त्यांच्याकडे आहे. असं असताना त्यांच्याच नेतृत्वाखालील संचालकांनी हा अर्ज मंजूर केलाच कसा? याचं उत्तर अत्रे साहेब तुम्ही सोलापूरकरांना द्यावंच लागेल. आता जर तुम्ही गप्प बसलात तर सोलापूरकर गप्प बसतीलच असं नाही. आता आणखीन काही घोडचुका पहा. ऑडिटर महोदयांनी नोंदवलेल्या आक्षेपानुसार कर्ज तारण घेतलंच नाही, म्हणजे या महाभाग संचालकांनी बिना तारण अडीच कोटी रुपयांचं कर्ज दिलं हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. आता दुसरी गंमत पहा. या कर्जाला जामीनदारच नाही, म्हणजे जामीनदार न घेताच संचालकांनी हे कर्ज मंजूर केलं आणि मंजूर असलेलं कर्ज कर्जदारांनी उचललं. आणखीन एक महाघोडचूक पहा. ज्यांनी हे कर्ज घेतलं ते जयेश जोशी. या जोशी बुवांचं फायनान्शियल स्टेटमेंट अर्जाला जोडलेलं नाही. जर फायनान्शियल स्टेटमेंट अर्जासोबत जोडलेलं नसेल तर कर्जदाराची कर्ज घेण्याची क्षमता या तज्ज्ञ संचालकांनी तपासली कशी? जर संचालकांना कर्जदाराची आर्थिक पत समजली नसेल तर मग त्याला अडीच कोटींचं कर्ज दिलंच कसं? हे अकाउंट्समधल्या शहाण्या सुरत्या दिलीप अत्रे साहेबांना कळत नसेल तर ते नवल म्हणावं लागेल.
थोडक्यात या प्रकरणाबद्दल सांगायचं झालं तर कोरा अर्ज, त्यावर अडीच कोटींचं कर्ज. बरं, हे कर्जही दिलं ते विना तारणी, कारण कर्जाला कोणतंही तारण घेतलं नाही, हे खुद्द ऑडिटर महोदय सांगतात. मग आत्रे साहेब, सोलापूरकरांना एकदा सांगा, ज्या कर्जाचा अर्ज कोरा आहे त्या कर्जाला तारण घेतलेलं नाही, ज्या कर्जाला जामीनदार दिलेला नाही, असं कर्ज देण्याचा तुमच्या संचालकांचा उद्देश काय होता? हे जयेश जोशी महोदय तुमच्यापैकी कोणत्या संचालकांचे जावई आहेत का? म्हणून त्यांच्यासाठी आत्रे साहेब तुम्ही लोकांनी त्यांना ही स्पेशल ट्रीटमेंट दिली. हे कर्ज जोशी महोदयांना कसं दिलं गेलं, का दिलं, हे एकदा सोलापूरकरांना या मंडळींना सांगावंच लागेल. नसेल तर ऑडिटर साहेबांचे आक्षेप चुकीचे आहेत आणि तुमचा कारभार बरोबर आहे हे तरी एकदा समर्थ सहकारी बँकेच्या संचालक मंडळानं सांगून टाकावं. बाकी समर्थ सहकारी बँकेचा अनाकलनीय कारभाराचा पाढा सुरूच राहील. पाहत रहा in Solapur news channel.